नमस्कार, सह्याद्री वार्तामध्ये आपलं मनपूर्वक स्वागत. आता आपण कामशेत ह्या ठिकाणी आहोत आणि श्री विठ्ठल परिवारचा जो ह्या ठिकाणी कीर्तन महोत्सव आहे, त्या कीर्तन महोत्सवाच्या निमित्तानं आपण ह्या प्रांगणात आलेलो आहोत. खरं तर हा जो प्रांगण आहे, ह्या ठिकाणी दरवर्षी गेल्या 7 वर्षापासून या ठिकाणी कीर्तन महोत्सव होत आहे. या ठिकाणी जर आपण बघितलं तर ह्या ठिकाणी मोठ्या प्रमाणात लोक जवळजवळ 20 ते 25 हजार लोकांची व्यवस्था, इतकी व्यवस्था या ठिकाणी केलेली आहे. त्या
आज मावळ तालुक्यातील विठ्ठल परिवार या सर्वच परिवारातील सहकारी वडीलधारी वारकरी संप्रदायातील माझे अनेक वारकरी बांधव आहेत, वडीलधारी आहेत, यांच्या संकल्पनेतून अखंड हरिनाम सप्त्याचं आयोजन केलं आहे. येणाऱ्या प्रत्येक व्यक्तीला इथं बसण्याची व्यवस्था, अन्नदानाची, महाप्रसादाची व्यवस्था या ठिकाणी केली आहे. अनेक महाराष्ट्रातील नामांकित कीर्तनकार हे आजपासून या कीर्तनामध्ये सहभागी होत आहेत. कीर्तनाची सेवा या ठिकाणी होत असताना आपली ही भूमी साधू संतांची भूमी आहे, विचारांची भूमी आहे आणि इथे वारकरी संप्रदायाचा देखील एक चांगला पगडा असल्यानं मावळ तालुक्यातील माझ्या ग्रामीण भागातील वाड्यापाड्यातील अनेक हजारोच्या संख्येनं माझ्या माय भगिनी वडीलधारी या ठिकाणी उपस्थित राहत आहेत. मी सर्वच वारकरी संप्रदायातील साधू संतांचं या ठिकाणी स्वागत करतो.
साधारणपणे ते या ठिकाणी किती लोक येऊ शकतात असा अंदाज आहे आपल्याला?
साधारणतः आम्ही या ठिकाणी 20 ते 22 हजार लोकांची बसण्याची व्यवस्था केली आहे. आता ग्रामीण भागातनं आज पहिला दिवस आहे, किती येतील याची कल्पना नाही आहे, परंतु उद्या परवापासून अधिकची लोकसंख्या किंवा अधिक नागरिक या ठिकाणी वाढताना आपल्याला पाहायला मिळतील.
तर ह्या ठिकाणी सुनील शेख आपल्यासोबत होते. खरं तर 20 ते 25 हजार लोकांची व्यवस्था या ठिकाणी केली, अशा प्रकारची यांनी हे केलेलं आहे. सह्याद्री वार्तासाठी मी प्रफुल्ल, कामशेत.